नमस्कार, मी प्रदीप नणंदकर. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. सकाळी एक गाणं ऐकायला मिळालं, सांगा मी काय करू, भक्ती करू या पोट भरू, सांगा मी काय करू. भक्ती मार्गाला लागलेल्या माणसाच्या मनामधला हा प्रश्न आहे. पोट भरण्याची समस्या आहे आणि मग मी भक्ती मार्गाला जाऊ का पोट भरायला जाऊ, असं त्याच्या मनातला प्रश्न आहे. असं द्विधा मनाची अवस्था राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांची पण होते. म्हणजे आपापला मतदारसंघ सांभाळायचा का राज्यस्तरीय जी जबाबदारी दिली त्याच्यावर काम करायचं, असे प्रश्न आता प्रामुख्याने विरोधी पक्षातल्या मंडळींना पडलेले आहेत. मग तो काँग्रेस असू दे, शिवसेना उबाठा असू दे, शरद पवारांचा राष्ट्रवादी असू दे, कारण ह्यांची शक्ती क्षीण झालेली आहे आणि त्यामुळे जबाबदारी घेऊन महाराष्ट्रभर फिरायचं ते कुठं करायचं, त्यांना पैसे कुठं आणायचे, असे सगळे प्रश्न आहेत. काँग्रेसमध्ये प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि प्रभारी महाराष्ट्राचे रमेश चेन्निथला या दोघांनाही बदललं जाईल अशी चर्चा मध्यंतरी सुरू झाली होती. आता त्याच्यावरती मग नाना पटोले नाही तर मग कोण? मग लातूरचे अमित देशमुख, जे विलासराव देशमुखांचे ज्येष्ठ चिरंजीव आहेत, कोल्हापूरचे सतेज पाटील, सांगलीचे विश्वजित कदम आणि साताऱ्याचे पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाची चर्चा होती. पृथ्वीराज चव्हाण ज्येष्ठ आहेत, त्यांचा लाभ होईल, पण ते पराभूत झालेले आहेत, आता वय झालंय आणि ही जी नवी पिढी आहे ही नवी पिढी काही जबाबदारी घ्यायला तयार नाही अशा चर्चा आहेत या माध्यमातनं. मग आता काय, ही चर्चाच पुन्हा थांबली, काय होणार काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षाचं? बाकी आता माध्यमामध्ये ह्याच्यावर काही बोललं जात नाही, नाहीतर शिष्टमंडळाला भेटायला जाणार, दिल्लीला पृथ्वीराज चव्हाण जाणार, मग सगळी मंडळी काय बोलतायत वगैरे अशा बातम्या होत्या, पण आता ह्या बातम्या बंद पण झाल्या. म्हणजे नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे असं म्हणण्याची पाळी येते काय की असं वाटतंय. कारण दुसरं कोणी नाही आहे, मग ठीक आहे ना, आहे तोच बरा ना. आणखीन एक छान म्हण आहे बघा, नये मामू से नकटा मामू बेहत्तर. नवीन कोणीतरी घेऊन त्याच्यावरती प्रयोग करत बसण्यापेक्षा आहे तो माणूस आहे ना, जबाबदारी सांभाळतोय, त्याच्या असतील समजा चुका असतील, स्वभाव असेल, अनावश्यक बडबड असेल, आक्रमकपणा असेल, 10 गोष्टी असतील, पण अनुभवी तर आहे. आणि त्याच्यामुळं नये मामूसे नकटा मामू बेहत्तर अशी पण चर्चा होऊ शकते आणि तसा निर्णय देखील होऊ शकतो. काय झालंय काँग्रेस पक्षामध्ये आहे ना, आता सगळीच मंडळी गलित गात्र झालेली आहेत.
उसनं अवसान आणून राहुल गांधी बोलतायत, खरगे थकलेत. म्हणजे देश पातळीवरच्या नेतृत्वाची वेगळी तरा आणि राज्यस्तरावरती बाळासाहेब थोरात पराभूत झाले, त्यामुळे त्यांना आपण काही करू शकू असं वाटत नाही. कसे बसे वडेट्टीवार निवडून आलेले आहेत. मग आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये करायचं काय हा प्रश्न सगळ्यांच्या समोर आहे. काँग्रेसची संख्या 17 होता. आत्तापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासातला नीचांक आहे तो, आणि त्यामुळं आपापली कातडी बचावायचं धोरण सगळेजण घेत आहेत आणि त्यातूनच मग पुन्हा एकदा नानांनाच संधी, नाना करता करता नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे असं होण्याची शक्यता अधिक आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.